सोलापूर जिल्ह्यात बांधकाम कामगार योजनेत होत असलेल्या घोटाळ्याची चौकशी करा, कामगार सेनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. सोलापूर, दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने सोलापुरात सुरू असलेले बांधकाम कामगार नोंदणीपासून विविध लाभ लाभार्थींना देण्यापर्यंतच्या कामकाजात मोठ्या प्रमाणात गरीब बांधकाम कामगारांची फसवणूक व शासनाच्या कोट्यावधी रुपयाचे भ्रष्टाचार होत आहे. यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त, कार्यालयीन कर्मचारी, ठेकेदार, खाजगी दलाल व स्वयंघोषित संघटनेचा समावेश आहे. म्हणून कामगारांची नोंदणीपासून बांधकाम कामगारांना विविध योजनेपासून मिळणाऱ्या लाभापर्यंत कामकाजाची चौकशी करावी, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आले असल्याची माहिती कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी पत्रकारद्वारे दिली. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेल्या निवेदनात महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने राज्यातील बांधकाम कामगार सक्षम बनवण्यासाठी विविध योजना लागू केले. त्यात सुरक्षा योजना, गृहकर्ज अनुदान योजना, कन्या लग्न अनुदान, आरोग्य योजना, शिक्षणासाठी अनुदान, बांधकाम कामगार सुरक्षा साहित्य वाटप योजना, गृहवस्तू वाटप योजना, मध्यान्ह भोजन योजना अशा योजना लागू केल्या आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणे बांधकाम कामगारांची नोंदणी केली. आजपर्यंत अंदाजे एक लाख पन्नास हजार कामगारांची अधिकृत नोंदणी झाली आहे आणि पन्नास हजार कामगार नोंदणी झाली, परंतु त्यांना मान्यता मिळण्याच्या प्रक्रियेत आहेत. म्हणजे एकूण दोन लाख बांधकाम कामगारांची नोंदणी झाल्याचे दिसून येते. यावरून केवळ एका सोलापूर जिल्ह्यात दोन लाख का बांधकाम कामगार असणे अशक्य आहे. या बांधकाम कामगार नोंदणीमध्ये खाजगी दलाल, खाजगी ठेकेदार, अनधिकृत संघटना व कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. त्यामुळे नोंदणी झालेल्या बांधकाम कामगारांचा फेरतपास करून बोगस कामगारांची नावे कमी करावी आणि खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्यावे.